आठ जून दोन हजार पंचवीस रोजी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने स्टाफ नर्स रिक्रुटमेंट मध्ये बदल केले, ज्यात ऐंशी वीस हा रेशो आणला गेला, ज्यामध्ये ऐंशी टक्के स्टाफ नर्सच्या पोस्ट या फिमेल म्हणजेच महिला परिचारिकांसाठी राहतील, तर वीस टक्के पोस्ट या मेल पुरुष परिचारिकांसाठी राहतील असा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाच्या विरोधात विद्यार्थ्यांनी महाविद्यालय बंद ठेवून ठिय्या आंदोलन केले. त्या विषयाची ही बातमी. मेल नर्सेसच्या उपोषणाला पाठिंबा देण्याची रीत डीएमईआर महासंचालक अधिष्ठातांनी केली चर्चा. छत्रपती संभाजीनगर, दिनांक वीस. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाने डीएमईआर परिचारिका भरती प्रक्रियेत मुलींना ऐंशी टक्के व मुलांना वीस टक्के ही अट लादल्याच्या विरोधात मेल नर्सेस बचाव समितीतर्फे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही जिल्हा प्रशासनाने दखल घेतली नाही. दरम्यान बुधवारी दिनांक वीस शहरातील सर्वच नर्सिंग महाविद्यालये बंद ठेवून तीनशे विद्यार्थी उपोष उपोषणास्थळी पाठिंबा म्हणून ठिय्या मांडून बसले होते. यावर सायंकाळी उपोषणास्थळी डीएमईआर प्रादेशिक कार्यालयाचे महासंचालक शिल्पा दोनकुंडवार आणि अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली. आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून सचिव खंडारे, दुर्गादास शिंदे, शंकर नाईक नवरे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यात दुर्गादास शिंदे या विद्यार्थ्यांची तब्येत सकाळी खालावल्याने त्याला वैद्यकीय सुविधा द्यावी ही मागणी केली. मात्र त्यानंतर दुपारी उशिरा तीनला वैद्यकीय टीमने तपासणी केली. दरम्यान बुधवारी तारीख वीस शहरातील सर्व विद्यार्थी सर्वच नर्सिंग महाविद्यालय बंद ठेवून शेकडो विद्यार्थी उपोषणस्थळी पाठिंबा देण्यासाठी ठिय्या मांडून बसले होते. आंदोलनासाठी सम्यक जमदाडे, मयूर मस्के, निखिल पंडित, अनंत सानप, सोना राखडे, दीपक अहेर, अभिजित निकम, योगेश टंके, योगेश मुळे, अभिजित लखुटे, निलेश राठोड व प्रसाद घुले आदी परिश्रम घेत आहेत. मेल नर्सेस बचाव समितीच्या आंदोलनाला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सचिव अभय टाकसाळ, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख युसुफ, भीमशक्तीचे दिनकर ओंकार, वंचितचे सतीश गायकवाड, सतीश शिंदे, समाजवादी पक्षाचे शेख अयुब पटेल, आंबेडकरवादी समितीचे विजय माहुल, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे दीपक निकाळजे, बामसेफचे विजय वानखेडे, एनएसयूआयचे प्रदेशाध्यक्ष सागर कुलकर्णी, एमआयएमचे अनंत खराडे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस समिती पवार आदित्य घोडके, मनसेचे Pradyumna Paraye, Republican Party of Maharashtra पक्षातर्फे जिल्हा प्रमुख दिनेश गवळे, सुनील खरात, रणजित मनोरे, हर्षद लखपती, प्रकाश घोरपडे व राजकुमार अमोलिक आदींनी भेट देऊन पाठिंबा दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर सांगायला गेलो गेल्या काही दिवसापासून मेल नर्सेसच्या आपल्या न्यायासाठी मागण्यांसाठी उपोषण करत आहे. या मागण्यांमध्ये मुख्य भर आहे त्यांना समान हक्क, नोकरीतील संधी आणि आरक्षण व्यवस्थेत न्याय मिळावा यावा. या उपोषणाला आता मोठा पाठिंबा मिळत आहे. राज्यातील अनेक नर्सिंग महाविद्यालयांनी देखील आपली साथ देत महाविद्यालय बंद ठेवून या या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. विद्यार्थ्यांनाही हा प्रश्नाचा परिणाम होत आहे, कारण नर्सिंग शिक्षण हे मुलगा मुलगी दोघांसाठी समान असले पाहिजे. पण जर पुरुष नर्सेसच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाले तर नोकरीच्या संधीमध्ये असमानता निर्माण होईल. D M E R व सरकारने यावर तातडीने उपाय करणे आवश्यक आहे, कारण आरोग्य सेवा क्षेत्रात पुरुष नर्सेसची भूमिका देखील तितकीच महत्वाची आहे. आपण सर्व नर्सिंग विद्यार्थी, शिक्षक व आरोग्य सेवकांनी या आंदोलनाबाबत जागरूक राहणे गरजेचे आहे, कारण हा लढा फक्त मेल नर्सेसचा नाही तर संपूर्ण नर्सिंग व्यवसायाच्या प्रतिष्ठेसाठी आहे. जर तुम्ही या मागण्यांना पाठिंबा देता तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचला तर नर्सिंग व्यावसायिकांना न्याय मिळेल. धन्यवाद.